नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया चविष्ट झटपट तयार होणारे पौष्टिक असे गुळ पोहे. खायला अगदी चविष्ट शिवाय पौष्टिक हे गुळ पोहे एकदा नक्की बनवण्यासारखी रेसिपी आहे. यासाठी सर्वात प्रथम आपण एका पॅनमध्ये गुळाचं पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी या वाटीने मी येथे एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. एक वाटी गुळासाठी त्याच वाटीने 2 वाटी पाणी घेऊया. गुळाचा आपल्याला पाक तयार न करता हा फक्त वितळेल इथपर्यंत आपण याला उकळी येऊ देणार आहोत. याप्रमाणे उकळी आली आहे आणि गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. गॅस बंद करून एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेऊन यामध्ये आपण त्याच वाटीने किसून घेतलेलं सुकं खोबरं खमंग लालसर होईपर्यंत भाजूया. यामुळे या गुळ पोह्यांना अगदी छान अशी चव येते. खायला तर चविष्ट लागतातच, शिवाय बनवायलाही अगदी सोपी ही रेसिपी आहे. भाजून घेतलेलं खोबरं साईडला काढून त्याच कढईमध्ये किमान 1.5 चमचा साजूक तूप घालून ज्या वाटीने आपण गूळ मोजलं होतं त्याच वाटीने 2 वाटी पोहे घेतले आहे. हे पोहे देखील आपण खमंग भाजून घेऊया. भाजताना यांचा कलर बदलतो आणि पोहे थोडेसे फुलतात. पोहे घेण्यापूर्वी आपण हे स्वच्छ गाळून घेतलेले होते. यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं गुळाचं पाणी घालूया. ते देखील आपण गाळून घेणार आहोत, जेणेकरून पाण्यामध्ये जी काही घाण असेल ती निघून जाईल. याप्रमाणे हे छान मिक्स करून याला आपण 5 मिनिटे ताट झाकून एक वाफ घेऊन घेणार आहोत. 5 मिनिटात हे पोहे अगदी छान मऊसूत असे फुलले जातात आणि शिजतात. याप्रमाणे पाणी आटलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी यात आहे. या स्टेजला आपण यामध्ये किसून भाजून ठेवलेला जो खोबरं होतं ते घालून ते देखील याला छान मिक्स करून घेतलं आहे. यानंतर यात चव अधिक वाढण्यासाठी त्याच वाटीने पाव वाटी मिल्क पावडर घालूया. येथे तुम्ही खव्याचा देखील वापर करू शकता. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड यामध्ये घालूया. खायला अगदी स्वादिष्ट आणि पौष्टिक हे गुळ पोहे तयार आहेत. अगदीच झटपट आणि सोप्या पद्धतीची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तयार आहे आपले पौष्टिक चविष्ट असे गुळ पोहे.